बोला की.
रामकृष्ण माऊली.
पंढरपुरात आलो आता. रात्रीच आलो, परत अजून एकदा चाललो आम्ही दर्शन करायला. दर्शन तर होणार नाहीये, पण नामदेव पायरीचं दर्शन घेतो. रात्री पण घेतलं होतं, पण अजून एकदा चाललो. इथं काय फोटो येणार?
दर्शन झालं मग.
रामकृष्ण हरी मुखे म्हणा, पुण्याची गरज ना कोण करी. ना हरी मुखे म्हणा, गरज ना कोण करी.
समोर थांबलेले वारकरी, समोर कोणीही चौकामध्ये थांबून राहायचं नाहीये.
पुण्याची गरज ना कोण करी.
येणाऱ्या जाणाऱ्या दिंड्यांना आपण रस्ता करून द्यायचा आहे.
हरी मुखे म्हणा.
सर्व भाविकांना आपण व्यवस्थित ठेवायचे आहे. चौकामध्ये विनाकारण थांबणाऱ्या भाविकांना विनंती आहे की त्यांनी गर्दी करू नये. येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांना
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
नारायण जाधव मुंबई, नारायण जाधव मुंबई.
थांबा इथं येऊस तर.
नारायण जाधव हे शिवाजी महाराज चौकामध्ये थांबलेले आहे.
आले आले, चला
शिवाजी पाटील, सूर्यकांत पाटील.
चला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गरज ना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गरज ना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गरज ना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गरज ना कोण करी.
हॅलो.
करी.
निश्चितच फोन माऊली आरोग्य सांगा.
ते म्हणा मी मागच राहिली आता. येते ना. लय मागत त्यांनी मागच बघत होते.
चला माऊली, लवकर थांबू नका, चालत राहा, चालत राहा माऊली, चला पुढे.
आता हात सोडायचे ना. हरी मुखे.
अवघड आहे आज.
हा, दिंड आहेत ना आता इकडं. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. बंद करू का लाईव्ह? लाईव्ह बंद. हातात मोबाईल घेऊन चालणं लय मुश्किल आहे.
चालत राहा माऊली, पुढे चला, पुढे जा.
हा? हातात मोबाईल घेऊन चालणं मुश्किल आहे म्हटलं.
का डॅमेज लागतो.
लक्ष नाही.
चला पब्लिक आणलं चला. थोडी थांबली वाटतं, थोडी थांबवली.
इकडं पण तेवढेच आहे.
नाही कुठे जात बापू.
येथे असतो कधी तुमचे नातेवाईक पाहत आहेत. चालत राहा माऊली, पुढे चालत राहा. सोळा आणि की व्यक्तीने दिलेले पदार्थ खाऊ नका. महिला
अरे ते साडे सगळ्यात झाले.
लोकांमध्ये.
पुढे चालत राहा, चालत राहा, मागे थांबू नका, चालत राहा माऊली.
पंढरपूर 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 मध्ये आहोत.
रस्ते घेऊन थांबलेल्या पोलिसांना वेढा मारू नका, आपण करू नका. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे, रेषीवर धरून उभं पोलीस बांधवांना धक्काबुक्की करू नका, आपण सरळ चालत राहा, कोणी वेढा मारू नका. माऊली या सरळ या, माऊली या पलीकडे झालं, या सरळ माऊली, या सरळ या. वरतून येणाऱ्या माऊलींना विनंती आहे, आपण सावकाश या, हळूहळू या, एकदम हळूहळू चालत या. सुरेखा लोणे आणि ललित जोशी आशिष यांनी उत्तर द्वारला जायचं, उत्तर द्वारला चला माऊली, आपण सरळ चालत राहा. सर्व माऊलींना विनंती आहे, हळूहळू चालत राहा, करू नका.
ललित जोशी, ललित जोशी उत्तर द्वारला जावा आपण. अठ्ठ्याहत्तर उत्तर द्वारला जावा. माऊली हो माऊली हो, चला थांबू नका, उलट्या दिशेने येऊ नका कोण. माऊली वरतून येणारे माऊली हळूहळू या तुम्ही, आपला रस्ता मोठा आहे, हळूहळू या. इकडे जास्त गर्दी आहे, रस्ता अरुंद आहे, आपण हळू या, सावकाश या. चला माऊली, रस्त्यामध्ये वाकून नमस्कार करणार आहे, थांबले चला ना, का थांबला रस्त्यात? चला थांबू नका रस्त्यात थांबले. चला माऊली चला, हो नका बसू तिथं. चला रस्सी धरून उभारलेले पोलीस पोलीस बांधव यांना सहकार्य करा, सरळ चालत राहा. आपल्या सर्वांना विनंती आहे, रस्ता अरुंद आहे, आपण सरळ चालत राहा. आपल्या सोबत वयस्कर लहान मुले असतात, त्यांचे उभे अपघात होते, तसं चालू नका, सरळ चालत राहा. आपला वेळा पूर्ण झालेला आहे मंदिराला, आपण सरळ बाहेर पडा. तिकडून येणाऱ्या माऊलीला विनंती आहे माझी, आपण चौकात जायचं, समोर गर्दी पडते, आपण सावकाश या. आपल्याला तेवढ्या फ्रीच्या दरबारात आपल्याला जास्त वेळ थांबता येईल, एकदम शिस्त विनंती आपल्याला. इथं रस्ता अरुंद आहे, आपण सावकाश या. एकदा हात हात वर करा आपण सर्वांनी, एकदा जागेवर थांबून हात वर करा. बोला पुंडलिक जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली विनंती आहे, या सावकाश या, आपण सावकाश या. माधव गुरव, माधव गुरव जर आपल्याला माईकचा आवाज येत असेल तर पश्चिम द्वारला या. माऊली आपण सर्व सावकाश या, माऊली सावकाश या, आपला रस्ता मोठा आहे, आपण सावकाश या.
महिला मंडळ वाकून नमस्कार करू नका, कृपया विनंती आहे इथे भक्तांना, आपण वाकून थांबून नमस्कार करू नका, चालत राहा आपण. राहुल मोरे कुठे असतील ते पश्चिम द्वाराजवळ यायचं. राहुल मोरे. चला या माऊलींना, सगळ्या माऊलींना विनंती आहे, आपण सावकाश हळूहळू या, हळूहळू या. आपला रस्ता मोठा इकडे अरुंद रस्ता आहे, आपण सावकाश चालत या. कृपया रस्ते धरून धरून उभारलेल्या आपल्या सर्व पोलीस बांधवांना सहकार्य करा. आपण सरळ चालत राहा. डाव्या हाताला वळल्यानंतर आपण सरळ चालायचं आहे. कृपया गोल फिरू नका. आपण मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे, उगाचच आपण डबल डबल फिरत बसू नका. विनंती आहे आपल्याला सर्वांना. मारुतीबाई पाटील, माईकचा आवाज आता ऐकू येत असेल तर इथे यायचं आहे, त्यांचं नातेवाईक होतं. मारुतीबाई पाटील, चला माऊली चालत राहा. हो माऊली चला. माऊली आपण विठ्ठलाला आलोय, विठ्ठलाला चला. अविनाश कडू, अविनाश कडू, आवाज जर ऐकू येत असेल तर इथे या, तुमचे नातेवाईक आहेत. अविनाश कडू. माऊली आपण सावकाश चालत, सावकाश रस्ता आपला मोठा आहे, सावकाश इकडे गर्दी जास्त आहे, कृपया सावकाश चालत या.
आज एकच माणूस मानायला झाली.
चला माऊली, आपण हळूहळू या, कृपया आपण हळूहळू या. इकडे जास्त गर्दी आपला रस्ता मोठा आहे, इकडे अरुंद रस्ता आहे, आपण सावकाश चालत या. विनंती आपल्याला हळूहळू चालत या, हळूहळू, एकदम हळूहळू चालत या.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, सब संतन की, अपने अपने माता पिता की. आपल्या डाव्या बाजूने चालायचे माऊली, डाव्या बाजूने. सर्व वारकरी भक्तांना विनंती आहे, आपल्या डाव्या बाजूने चालायचे, चेंगराचेंगरी होणार नाही याची दक्षता घ्यायची. देवाचं नामस्मरण करायचं माऊली. बोला विठ्ठल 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 हरी ओम. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम.
हो काय हो का?
सर्वांना विनंती आहे, आपल्या डाव्या बाजूने चालायचंय, कोणाला धक्काबुक्की होणार नाही याची दक्षता घ्यायची. सर्व भावी भक्तांना विनंती, आपल्या डाव्या बाजूने चालायचं, डाव्या बाजूने. बोला देवाचं नामस्मरण करा माऊली. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठला हरी ओम.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. हरी नमस्कार करा महाराज. विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माऊली आपल्या डाव्या बाजूने चालायचंय, माऊली डाव्या बाजूने चालायचंय. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. नमस्कार नमस्कार करा माऊली. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. माऊली डाव्या बाजूने चालायचं, माऊली डाव्या बाजूने चला. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. माऊली धक्काबुक्की करायचं नाही, जागेवरती उभं राहायचंय. बोला नमस्मरण करा, नमस्मरण. विठ्ठल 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 हरी ओम. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. माऊली आपल्या डाव्या बाजूने चालत जा. डाव्या बाजूने असणाऱ्या पर्यायी रस्त्याचा वापर करा. लहान मुलांना खांद्यावरती घ्या, जेणेकरून गर्दीचा त्रास होणार नाही. चालत जा माऊली, मागच्या पायच्या दिशेने हळूहळू चालत जा. आपल्या तोंडाला व्यवस्थित दागदागिने सांभाळा. तोंडापासून सावध राहा. माऊली डाव्या बाजूने चालत जा. डाव्या बाजूला असणाऱ्या पर्यायी रस्त्याचा वापर करा.
जायला चान्स नाही. चला आपण निघायचं आपल्या बाहेर.
करण्याचा प्रयत्न करणार नाही, त्याची काळजी घ्या. वयस्कर व्यक्ती, लहान
चल ना मग तू आता बाहेर. तुम्ही जाणार का? तुम्ही नाही जाणार ना?
हरी ओम विठ्ठल. माऊली, आपल्या डाव्या बाजूने चालायचं, डाव्या बाजूने. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपल्या डाव्या बाजूने चालायचे, नामदेव वारीच्या दिशेने चालत राहायचे, कोणाला धक्काबुक्की होणार नाही याची काळजी घ्यायची, देवाचं नामस्मरण करायचे. बोला विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. आपल्या डाव्या बाजूने चालायचे माऊली, डाव्या बाजूने. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. माऊली, आपल्या डाव्या बाजूने चालायचं, डाव्या बाजूने. डावी बाजू, डावी बाजू माऊली. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. लहान मुलांना सांभाळायचे सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपल्या डाव्या बाजूने चालायचे, धक्काबुक्की होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची. आपल्या स्वतःसाठी जागा करा. डाव्या बाजूने चला माऊली, डाव्या बाजूने, डाव्या बाजूने चला, डाव्या बाजूने माऊली. देवाचं नामस्मरण करायचे, धक्काबुक्की होणार नाही याची दक्षता घ्यायची. पुढचा व्यक्ती थांबला तर आपणही जागेवर थांबा, धक्काबुक्की होणार नाही याची दक्षता घ्या. विनंती आहे, आपल्या डाव्या बाजूने चला माऊली, माऊली डाव्या बाजूने चला, डाव्या बाजूने. नामदेव वारीच्या दिशेने सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण डाव्या बाजूने चालायचे आहे, धक्काबुक्की होणार नाही. पुढचा व्यक्ती थांबला तर आपण जागेवरती थांबायचं, पुढच्या व्यक्तीला धक्का मारायचा नाहीये. आपल्याला मोकळी जागा उभी उभी राहण्यासाठी मोकळी जागा राहील एवढी जागा ठेवायची आहे. बोला विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. नामस्मरण करा माऊली. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. आपल्या डाव्या बाजूने चला, बाजूने. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. माऊली डाव्या बाजूने चला, आपल्या डाव्या बाजूने. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल. नमस्कार करा माऊली. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. आपल्या डाव्या बाजूने चालायचं माऊली, डाव्या.
समोर इथून बस मंदिरात दर्शन घ्या. मागच्या डबल पाहिलं बरं ते. माऊली अंतर राहतं मागच्या माऊली ना, माऊली सोबत नाही काय. किती लांब बारी लावली नाही तरी प्रदक्षिणा आहे. निलेश किती लांब बारी.
बरं ऐका की, बरं ऐका की.